ऑनलाईन पद्धतीने कुरिअरने घातक शस्त्र बोलवून तीच घातक शस्त्राची शहरात विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी धडक कारवाई केली. अकरा ऑगस्ट रोजी अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने बेलपुरा राहणारा एकोणवीस वर्षीय ऋषी शंकर गोहर याला ताब्यात घेतले. त्याच्या घराची झडती घेतली असता घरातून एक लोखंडी तलवार, एक लोखंडी कोयता, पाच चायना चाकूसह दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल जप्त केला. आरोपीचा मोबाईल तपासला असता त्यात ट्रॅकटॉय ऑनलाईन साईटवरून गुरुग्राम हरियाणा येथून मागितलेले तीन चाकू कुरिअर कंपनी ऑफिसमधून जप्त करण्यात आले. आरोपीने याआधीसुद्धा दोन चाकू ऑनलाईन कुरिअरने बोलाविले होते, अशी माहिती तपासात समोर आली. आरोपीच्या ताब्यातून एकूण दहा हजार रुपये किमतीचे दहा घातक शस्त्र पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणात राजापेठ पोलिसात बेलपुरा राहणारा ऋषी गोहर, ट्रॅक टॉय कंपनीकडून ऑनलाईन चाकू पाठविणारा राजस्थान राज्यातील सिरोही जिल्ह्यातून सनवाडा राहणारा भारत नवजी सह शिप रॅकेट तसेच टी टी आय राजस्थान येथील शिपर कंपनीचे मालक, ब्लू डार्ट कंपनीचा हरियाणा गुरुग्राम येथील सिक्युरिटी मॅनेजर विशाल सिंग चव्हाण व अमरावती येथील कंपनी कार्यालय मॅनेजर राहणारा तुमसर हल्ली चैतन्य न कॉलनीत राहणारा भोलेश्वरदास ईश्वरदास बघेल या सर्वांच्या विरुद्ध कलम चार पंचवीस आर्म ॲक्ट सह कलम एकशे पंधरा महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या कंपनीकडून ऑनलाईन पद्धतीने इतरांनी शस्त्र बोलवले होते का याच्या तपासात पोलीस पथक लागले आहे. ही कारवाई अमरावती शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपआयुक्त रमेश धुमाळ यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, अमोल कडू, पोलीस उपनिरीक्षक वानखडे, पोलीस कर्मचारी सुनील लासूरकर, गजानन ढेवले, जहीर शेख, संग्राम भोजने, राहुल डेंगेकर, अतुल संभे, विशाल वाकपांजर, चेतन शर्मा यांनी केली.